कांत राधाकांत नमस्ते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि. वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्येव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो विष्णुपादाय कृष्णप्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामी इति नामिने. नमस्ते सारस्वती देवी गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे कृष्ण. तर आपण पाच दहा मिनिटच पाहूया, साडेनऊ वाजत आलेले आहेत. पेज नंबर सातशे चोपन्न काढता का? पेज नंबर सातशे चोपन्न एक दोन तीन पॉईंट बघून आपण थांबू. त्याआधी मी विचार करत होतो की, की प्रभुपादांच्या आपल्या सगळ्यांवर किती अहेतुकी कृपा आहे की हे श्रीमद भागवतम प्रभुपादांमुळे आपल्याला भेटलं, हरे कृष्ण महामंत्र भेटला, भक्तांचा संघ भेटला, आणि भक्तांच्या संगतीमुळं ऍक्च्युली आपली प्रगती होत आहे. भक्त आपल्यावर कृपा करत आहेत. आपापले गुरु महाराज असतील, मंदिरातले वरिष्ठ भक्त असतील, त्यांच्या कृपेमुळे आपण भक्तीमध्ये प्रगती करत आहोत. हे कधीही व्यक्तीने विसरलं नाही पाहिजे. ज्यावेळी आपण एकटे राहू त्यावेळी काय होईल, माया आपल्यावरती प्रभाव करेल. परंतु आपण भक्तांच्या संगतीमध्ये राहू तर माया काय होईल, आपल्यापासून दूर राहील. म्हणून भक्तांच्या संगतीमध्ये असणं अत्यावश्यक आहे. जड भरत महाराजांबरोबर जर एखादा भक्त त्या ठिकाणी असता आणि त्यांनी जर त्यांना सांगितलं असतं, तुम्ही संपूर्ण पृथ्वीचे चक्रवर्ती सम्राट होता आणि भगवंताच्या प्राप्तीसाठी तुम्ही ही पृथ्वीचा त्याग केला एवढ्या राज्यपदाचा, आणि आता तुम्ही हरणाच्या वरती आसक्त झालेला आहात, हे तुमचं वागणं काही बरं नाही. हे जर भक्तांनी सांगितलं असतं तर जड भरत महाराज काय झाले असते, सावध झाले असते. म्हणून भक्तांचा संघ हा अत्यावश्यक आहे. परंतु आपण भक्तांमध्ये असताना आपण कधीही त्यांच्यामध्ये दोष दोष नाही पाहिले पाहिजे. जर आपण भक्तांमधले दोष पाहत राहिलो तर ते दोष आपल्यामध्ये येतील. पण कधीही हा भगवंत म्हटले ना, ममे अंशो जीवलोकी, हे सगळे माझे अंश आहेत. आणि रामानुजाचार्य पण म्हणतात ना, ते एके ठिकाणी म्हणतात की मी माग पण सांगितलं, प्रत्येक व्यक्तीला आपल्या दीक्षा गुरुप्रमाणे आपण पाहिलं पाहिजे, आदर दिला पाहिजे. आणि अपराधापासून जर आपण लांब राहिलो आणि सतत सेवेमध्ये जर तल्लीन राहिलो ना, तर तुम्हाला दिव्य अनुभव येईल. आज आम्ही जवळजवळ हा माझा मला वाटतं पाचवा प्रोग्राम आहे, मी तुमच्याबरोबर पाचव्या वेळा मी बोलतोय.
एका गुरुकुलमध्ये आम्ही गेलो होतो, तिथं भक्तांबरोबर त्या मुला मुलांना डान्सिंग कीर्तन केलं, त्यांना फार आनंद वाटला. त्यांच्याकडनं महामंत्र म्हणून घेतला. त्यांना आठ मिनिटं दररोज तुम्ही नाम जप करा असा संकल्प सुद्धा घेतला, दीड हजार मुलांचा. मग दीड हजार मधले शे पाचशे तर मुलं करतील की नाही, कमीत कमी आठ दिवस तर करतील, हा तेवढं नाम जप तर घेतील. त्यांना फार चांगलं वाटलं. मी त्यांना विचारलं तुम्हाला चांगलं वाटतंय का? हा म्हणले आम्हाला फार आनंद. एक मुलगा म्हणाला मला आईची फार आठवण येत होती आणि जसं आपण कीर्तनामध्ये नाचलो तर मला आईची आठवण येणं पण बंद झालं. माझा मूड कोण म्हटलं मला करमत नव्हतं, आता मला करमायला लागलं. मग मी त्यांना समजून सांगितलं, बाळांनो जर आपण भगवंताला कनेक्ट राहिलो ना तर काय हो, आपण सदा सर्वदा आनंदी राहू शकतो. मग आज एक मला साक्षात्कार झाला की आपण ऍक्च्युली काय करायला पाहिजे, अं, बाहेर पडायला पाहिजे. जेवढा आपल्याकडे वेळ असेल ना लोकांना वेळ द्यायला पाहिजे. भगवंत फार आनंदी होतील. भगवंत त्या भगवंतांची नजर सगळ्यांवरतीच असते, परंतु जो भगवंतांचं कार्य करतो म्हणजे काय, भगवंताला काय वाटत आहे ना, नारद मुनी, काही लोक सांगतात नारद मुनी एकदा भगवंतांना म्हणाले, भगवंता तुम्ही आरामशीर योग निद्रेमध्ये असता आणि इथले एवढे जीव त्यांना त्रास होतोय, उन्हाळ्याचा त्रास, हि हिवाळ्याचा त्रास, पावसाळ्याचा त्रास, तुम्ही त्यांना का वैकुंठाला घेऊन येत नाही? हा, तर भगवंत म्हणले ठीक आहे नारदा, तुम्ही जावा आणि त्यांना घेऊन या. जायला कोणच तयार नाही. आत्ता जरी भगवंत आले तरी पण आपण म्हणू आमचा फ्लॅट बांधायचा राहिलाय, आम्हाला हे करायचं राहील. आत्ता जरी आले वैकुंठातनं विमान आला, आत्ता चला भागवत स्टडी मधले सगळे बसा चला घेऊन जातो वैकुंठात, तरी सुद्धा सगळे जातीलच असं नाही. कोणतरी म्हणेल आम्हाला कुठेतरी जमीन खरेदी करायची, आम्हाला हे करायचे, मुलाचं लग्न आहे, मुलीचं लग्न आहे, प्रिपरेशन नाही, म्हणजे माइंड तयार पाहिजे. हम्म? भगवंतांची फार इच्छा आहे आपण सगळ्यांनी भगवंताच्या धामामध्ये, त्यांच्या धामामध्ये जावं, परंतु आपली इच्छा नाही. लक्षात येते का? आणि ज्याची इच्छा आहे ना तो नक्कीच चांगला जप करेल. देण्यात येईल का? तो सतत नामस्मरण करेल. म्हणून जर आपल्याला भगवंताच्या धामात याच जन्मामध्ये जायचं असेल तर नामस्मरणावरती कॉन्सन्ट्रेशन करावं लागेल. कधी मी दुपारी एक व्हिडिओ सहज आला तो बघत होतो, त्याच्यामध्ये काही लोक इस्कॉनवरती आरोप करत आहेत की इथं व्यक्तिगत स्वातंत्र्य दिलं जात नाही. काय दिलं जात नाही? व्यक्तिगत स्वातंत्र्यावरती काय येत आहे? गदा येत आहे. बघा, लहान मुलांना जर व्यक्तिगत स्वातंत्र्य दिलं, प्रभुपादांचा लहान मुलगा होता आणि तो फॅनमध्ये बोट घालण्याचा प्रयत्न करत होता, टेबल फॅन असतो ना त्याच्या, प्रभुपाद त्याला ओढत होते, अरे तू जाऊ नको, तुला फॅन लागेल. मग त्यांचा मित्र काय म्हणाला प्रभुपादांना, फॅन काय करा, बंद करा, आणि फॅन ज्यावेळी तो पंखा हळूहळू चालेल ना त्यावेळी त्याला बोट घालू द्या आणि एकदा त्याला अनुभव घेऊ द्या. मग काय केलं, फॅन फॅन स्लो केला गेला आणि प्रभुपाद म्हणले ठीक आहे आता बोट घाल त्याच्यामध्ये. त्यांनी बोट घातलं तर टन्न आवाज आला, एवढ्या वेदना झाल्या प्रभुपादांच्या मुलांना. प्रभुपाद त्यावेळी गृहस्थ होते.
त्यांनी परत कधीच फॅनमध्ये हात घातला नाही. म्हणून कधी कधी आपल्याला असं वाटेल की हे हरे कृष्ण भक्त असतील किंवा जे नवीन भक्त सत्संगाला जोडले असतील वेगवेगळे, सारखं जपच करा म्हणून. सहलीमध्ये कुठं गेला यात्रेमध्ये सारखा उठसूट हरे कृष्ण, उठसूट जप केला का, वाचन केलं का, मंगल आरतीला आम्हाला इथं सहलीत आणलंय कशाला, अशी लोक काहीतरी चांगलं दाखवा, ताजमहल दाखवा, कुतुब मिनार दाखवा, म्हणून असं लोकांना वाटतं. पण जसं लहान बाळ हे औषध पित नाही तर आई काय करते, नाक दाबून पाजते. तसंच भक्त पण फार दयाळू असतात, ते करा कराच म्हणतात, कारण त्यांना काळजी आहे की आपल्या सगळ्यांची काय झाली पाहिजे, आपण भगवंतांच्या धामामध्ये गेलो पाहिजे. तर तोच पॉईंट चालू आहे की दया दया बघा सातशे चौपन्न वरती सांगितले अनुवादामध्ये. एखाद्या मनुष्याची कृष्ण भावना विकसित झाली असेल तर तो इतरांच्या विषयी दयाळू असेल आणि त्याचे आत्मसाक्षात्कार विषयक आध्यात्मिक ज्ञान परिपूर्ण असेल तर तो भौतिक जीवनाच्या बंधनातून त्वरित मुक्त होतो. हं? बघा काही कुणाला आठवतंय का हो? जगन्नाथ रथयात्रेच्या पुढं एका भक्तांचा फोटो लावला जातो, कुणाला नाव आठवतंय त्यांचं? कुणाला आठवतंय? एनीबडी? फॉरेनचे भक्त आहेत, विजय प्रभू, कुणाला आठवतंय का त्यांचं नाव काय बरं? फॉरेनचे आहे. तर प्रभुपाद हा कोण? सेवाप्रिया ललिता, काय नाव त्यांचं?
जयानंद प्रभूजी.
हा, Jayanand, good, very nice, thank you. हा, तर जयानंद प्रभूंना एकदा प्रश्न विचारला होता की प्रभूजी भगवान, ते स्वतः टॅक्सी चालवायचे, परत पैसे पण आणून द्यायचे प्रभुपादांना सगळे, अं, रात्रभर टॅ म्हणजे दिवसभर सेवा, म्हणजे काय असं त्यांचं काय शेड्यूल होतं, जॉब पण करायचे, टॅक्सी पण चालवायचे, प्रभुपादांना मदत पण करायचे. आणि तो रथाचा इन्व्हेन्शन त्यांनी केलं होतं. आणि एकदा ते काय म्हणतात असं की एक खिळा ठोकत होते, खिळा, आणि त्यांना एक मुलगा चालला होता आणि तो खिळा मागितला त्यांनी की हा खिळा द्या, माझ्या हातामध्ये देत राहा. मग त्यांनी तो ठोकला आणि त्या मुलाचं त्यांनी कौतुक केलं की किती छान पद्धतीनं तुम्हाला खिळा दिला, असं काहीतरी म्हटले. त्या मुलाचं नाव आता परमपूज्य जयपताका स्वामी महाराज. म्हणजे एवढं ते सेवेमध्ये दक्ष होते, एवढं ते म्हणजे भक्तांचं कौतुक करायचे. आणि आज परमपूज्य जयपताका स्वामी महाराजांचे पन्नास हजारच्या वर शिष्य आहेत संपूर्ण जगभरामध्ये. ते जयानंद प्रभू हा एवढं काय केले, कष्ट केले इस्कॉनसाठी, जगन्नाथ रथयात्रेमध्ये. प्रभुपाद नेहमी सांगतात की एका रथयात्रेमध्ये जयानंद प्रभूंचा फोटो नव्हता. ऍक्च्युली आमची पण अपराध झाला, पंढरपूरच्या रथयात्रेमध्ये त्यांचा फोटो आम्ही समोर नाही लावला. पुढल्या वर्षी कोणी आठवण करून द्या, नाहीतर निश्चित मीही त्याची काळजी घेईन. मला मिडलमध्ये आठवलं, प्रभुपादांनी आदेश दिलेला आहे, ज्या ज्या वेळी रथयात्रा निघेल त्या त्यावेळी तुम्ही युट्यूबवरती त्यांच्या कथा वगैरे ऐका त्यांच्याबद्दल. फॉरेनचे भक्त आहेत, किती कष्ट घेतले.
जगन्नाथ रथयात्रेसमोर प्रभुपादांनी सांगितलं, जगन्नाथाच्या रथासमोर त्यांचा फोटो लावणं कंपल्सरी. मग त्यांना एकदा प्रश्न विचारला की भक्तीमध्ये प्रगती करण्यासाठी काय करावं लागेल? मग त्याने उत्तर काय दिलं, मी एवढा व्यस्त असतो सेवेमध्ये की मला आजपर्यंत विचारच करायला वेळ भेटला नाही की भगवंत या धामामध्ये कसं जायचं. म्हणजे जो शुद्ध भक्त, सुखे घालावे आम्हाशी गर्भवाशी. ज्यावेळी आपण इतरांच्या कृष्ण भावनेची काळजी करू, म्हणजे आपली कृष्ण भावना सांभाळत सांभाळत आपण ज्यावेळी इतरांची काळजी करू ना, मग एवढे भगवंत कृपा करतात आणि हरिनामामध्ये एवढा आनंद येईल त्याची गणना सुद्धा होऊ शकणार नाही. म्हणून काय करावं लागेल, कम्फर्ट झोनचा त्याग करून आपण इतरांना भक्त बनवण्याचा प्रयत्न करायला पाहिजे. तर भगवंत विशेष कृपा करतील, नामजपामध्ये आपल्याला रुची येईल आणि भगवंत काय करतील, ते अमृताहुनी गोड नाम तुझे देवा, हा साक्षात्कार आपल्याला होईल. पण कधी होईल? भगवंताचं कार्य जबाबदार असणारी मुलं पालकांना फार आवडतात. लक्षात येते का? जबाबदार असणारी. अं, ह्याचं उदाहरण सांगतो तुम्हाला, नोएडामधलं उदाहरण. अं, कोणते तरी महाराज येणार होते मीटिंगला आणि एक बॉटमला एक हॉल होता आणि तिथं ड्रेनेजचं पाणी साठलं होतं. मग ते आता कोणी लोक वर्कर पण भेटत नव्हते. मग स्वतः कृष्ण भक्त श्रीमान कृष्ण भक्त प्रभू लुंगी लावून त्यात उतरून ते साफ करण्याचा प्रयत्न करू, कारण आता गुरु महाराज येणार आहेत. म्हणजे मी त्यावेळी विचार केला की हे गुरु महाराजांना काय एवढे प्रिय, ही लोक का प्रिय आहेत? कारण ग्राउंड फील्डला लगेच ते कार्य करण्याची तयारी असली पाहिजे. म्हणजे मी कोणतरी मोठा आहे, मी ही सेवा करणार नाही असं नाही. भगवंत तुमच्यावर विशेष कृपा त्याच वेळी करतील ज्यावेळी पडेल ती सेवा करण्याची त्याची मेंटल सिच्युएशन, मेंटल स्टेबिलिटी त्याची असेल. हं? झाडू पण मारू शकतो, भांडी पण घासू शकतो, टॉयलेट पण साफ करू शकतो भगवंतासाठी. असं मनस्थिती झाल्यानंतर नामजपामध्ये त्याला विशेष रुची काय होत असते, प्राप्त होत असते. झाडू आणि जपमाळ. झाडू म्हणजे निम्नतर सेवा, जपमाळ म्हणजे नामस्मरण. याच्यामध्ये व्यक्ती आणि महत्वाचं म्हणजे इतरांना कृष्ण भक्त बनवण्याचा शंभर टक्के प्रयत्न करायला पाहिजे. जारे देखो तारे कहो हरे कृष्ण उपदेश, तो दिसेल त्याला हरे कृष्णाबद्दल बोला. लोक जरी आपल्याला वेड म्हणली तरी चालते. लक्षात आलं का? हम्म त्यामुळं सतत करत राहा. इतरांना आपण काय करायचं, सांगत राहायचं. जे जमल ते सांगा. असं काही नाही की भगवंताला तुम्हाला क्वालिटीच पाहिजे, तुमचा आवाज चांगलाच पाहिजे, तुम्हाला बोलता आलंच पाहिजे, काहीही गरज नाही. भगवंत फार दयाळू आहेत, प्रत्येकाच्या हृदयामध्ये आहेत. ददामी बुद्धी योगम तम. हम्म भगवंत आपल्याला बुद्धी प्रदान करणार आहेत. तर विशेष काय सांगितलं इथं की इतर जीवांवर केलेली दया हा शब्द सुचवतो.
तर त्याला काय भगवान काय म्हणतात, इथं लिहिलंय की भौतिक जीवनाच्या बंधनातून तो त्वरित मुक्त होऊ शकतो. म्हणून आपण जेवढं करू शकतो तेवढं करायला पाहिजे. लक्षात येते का? जेवढं करू शंभर टक्के आपण करू शकतो तर शंभर टक्के करायला पाहिजे. ओके, सातशे पंचावन्न बघा, सॉरी खाली सातशे चोपन्न वरती. केवळ खोट्या प्रतिष्ठेसाठी तू निर्जन स्थळी हरे कृष्ण महामंत्राचा जप करीत आहेस. प्रचार न करणाऱ्या लोकांची अशा प्रकारे निंदा करण्यात आली आहे. वृंदावनात अनेक वैष्णव आहेत आणि त्यांना प्रचार करायची आवड नाही. ते प्रामुख्याने हरिदास ठाकूरांचे अनुकरण करू इच्छितात. तथापि निर्जन स्थळी चाललेल्या त्यांच्या तथाकथित जपाचा परिणाम असा होतो की ते केवळ झोपत असतात आणि स्त्री तथा धनाचे चिंतन करीत असतात. त्याचप्रमाणे जो मनुष्य केवळ मंदिरामध्ये पूजन करीत असतो पण जनसमूहाचे हित पाहत नाही अथवा भक्तांना ओळखू शकत नाही त्याला कनिष्ठ अधिकारी असं म्हणतात. म्हणजे सोळा माळा करतात परंतु प्रचार करत नाही ते कनिष्ठ अधिकारी. लक्षात येते का? म्हणून काय केलं पाहिजे, तुम्हाला जरी नाही जमत ना प्रवचन करायला नाही जमत ना, हरिकृष्ण महामंत्राचा जप करा असं सांगायला पाहिजे लोकांना. एवढं तरी आपण सांगू शकतो. जप कसं करायचं हे तरी शिकवू शकतो की नाही. जास्तीत जास्त जेवढं आपण हे करेल ना त्यावेळी राधाराणी आपल्यावरती विशेष कृपा करणार. ला बघ सातशे पंचावन्न मध्ये खाली बघा तात्पर्य, भगवान श्रीकृष्ण आणि त्यांची सेवा हेच वास्तविक एकमेव सत्य आहे. केवळ कृष्ण सेवाच मायेच्या आघातापासून आपले रक्षण करू शकते. याविषयी श्रीकृष्ण भगवद्गीतेत सात चौदा मामेव ए प्रपद्यन्ते मायामेतां तरंती ते दैवेशां गुणमयी मम माया दुर्तया मामेव ए प्रपद्यन्ते मायामेतां तरंती. मला शरण आलेला मनुष्य माझी मायाशक्ती सहजपणे उल्लंघून जाऊ शकतो. हम्म? पण कधी कधी असंही होतं की आपल्याला एक पॅचेस येतात साधकाच्या जीवनामध्ये की त्याला जप करू वाटत नाही, भागवत वाचन करू वाटत नाही, सकाळी उठू वाटत नाही. हे का होतं? एकतर भक्तांची संगतीचा अभाव, वाचनाचा अभाव आणि सेवेचा अभाव. जर व्यक्ती हा कंटिन्यू करत राहील ना, वैष्णवांची सेवा, भगवंताची सेवा, भागवत वाचन आणि सकाळचा नामजप करण्याचा, शक्यतो सकाळी नामजप, तर मग असा व्यक्ती कंटिन्यू आपली कृष्ण भावना ही सांभाळून ठेवू शकतो. ठीक आहे. तर सातशे एकसष्ट वर सांगितले, भक्तांच्या शिष्य परंपरेतून भगवंताकडे जाणे हाच भगवत आराधनेचा सर्वात महत्वपूर्ण मार्ग आहे. म्हणून शंकरांनी भगवान भगवंताची जी स्तुती केली आहे तीच प्रतिचान प्र, प्रचेत्यांनी पुन्हा म्हटली. आता अनेक काय झालेलं आहे ना की अनेक बाबा असे हे मंत्र करा ते मंत्र करा, कधी कधी अलंकारिक बोलण्यामुळं अं आणि भगवंताची पण इच्छा असते, कारण लोकांना फसवून घेण्याची इच्छा आहे म्हणून भगवंत सुद्धा असे लोकांना इन्व्हेन्शन करत असतात.
पोरला दिलंय मोठं.
तर महत्त्वपूर्ण गोष्ट ही आहे की परंपरेतनं आलेल्या महामंत्राचा जप करायला पाहिजे. कोणीही उठेल आणि काहीही मंत्र काढेल आणि अशा मंत्राचा जप केल्यानंतर तर काय होईल, आपल्याला सिद्धी भेटेलच असं नाही.
हा, चालू.
शक्तिमान बरोबर शक्ती बरोबर शक्तिमान सुद्धा पाहिजे मंत्रामध्ये, बरोबर लक्षात आलं. कृष्णा बरोबर राधाराणी पण पाहिजे. हरे म्हणजे शक्ती आहे, कृष्ण म्हणजे शक्तिमान आहे. आणि रामा रामचंद्रांबरोबर जी हरे आहे ती सीता आहे. म्हणून हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे हा महामंत्र आपल्याला भगवंताच्या धामामध्ये घेऊन जाईल, याच्यामध्ये तीळ मात्र शंका नाही. ठीक आहे, तर आपण थांबूया, वेळ पण बराच झालेला आहे. उद्या आपण सोमवारी सुरू करूया पावणे आठला, सात चाळीसला हम्म बरोबर आपलं वाचन सुरू होईल. ठीक आहे. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम
राम राम राम राम हरे हरे.
हरे हरे.
थांबूया आपण. हा,
हरे कृष्णा, दंडवत प्रणाम प्रभूजी.
भावना दंडवत प्रणाम.
दंडवत प्रणाम प्रभूजी.
वांछा.
सगळ्यांच्या चरणी दंडवत प्रणाम.
नाथ भगवान की जय, विठ्ठल रुक्मिणी भगवान की जय, अमल पुराण श्रीमद् भागवतम की
जय.
वाञ्छा कल्पतरुभ्यश्च कृपा सिंधुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. उपस्थित भक्त.
अनंत कोटी.